च्या हत्येनंतर अनेक आरोपी मिळाले होते, मात्र मुख्य आरोपी म्हणून नजीब मुल्ला यांच्यावरती आरोप घरातल्याने केले होते, मात्र त्यांची कुठल्याच प्रकारची या ठिकाणी त्यांना अटक झाली नाही. कसं बघता इकडे राजकीय दोन फूट पडली.
आता त्यांच्या मुलीच्या शिक्षणाचा खर्च तुम्ही उचलताय.
असं आहे की त्यांची मुलगी होती, दहावीला होती, दोन्ही पोरी अतिशय हुशार आहेत आणि मी त्यांना लहानपणापासून ओळखतो. त्या पोरीला एकोणनव्वद पूर्णांक नव्वद टक्के मिळाले, म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के मिळाले. घरची परिस्थिती तशी बेताचीच आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून, सुहास आहे, मी आहे, राबोडीतले सगळे कार्यकर्ते, त्यांच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन तिचा अकरावी बारावीचा पूर्ण खर्च अभ्यासाचा आणि शैक्षणिक खर्च हा आम्ही करायचा ठरवला. प्रश्न पोलीस चौकशीचा, तर पोलिसांनी योग्य पद्धतीने चौकशी केली नाही, आमचं आमचं स्पष्ट मत आहे. पोलिसांवरती राजकीय दबाव असल्या कारणाने पोलीस निष्कर्षापर्यंत जाऊच शकले नाही. ज्यांचं एफ I R मध्ये नाव आहे त्यांचं चार्जशीटमधनं नाव गायब होतं, हे कुठल्याही कायद्यात बसत नाही. कायद्याच्या कुठल्याही पुस्तकात एफ I R मधलं नाव असताना कुठलंही कारण न देता चार्जशीटमधनं नाव गायब करणं हे कायद्याच्या कक्षेत बसत नाही, ते पोलिसांनी केलेलं आहे. त्यामुळे पोलिसांच्या चौकशीवरच आमचा संशय आहे, एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. याच्यावरती आम्ही काही पुरावे जमा केलेले आहेत. ते महत्त्वपूर्ण पुरावे आहेत जे पोलिसांनी दाबण्याचा प्रयत्न केला. पोलिसांकडे असून सुद्धा पोलिसांनी त्याच्यावरती कुठलीही कारवाई केलेली नाही. हे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत आणि लवकरच त्याच्यावरती आम्ही एक पाऊल पुढे जाणार आहोत.
सर, पण मागील अनेक वर्षांपासून याच्यावरती कारवाई होताना पाहायला मिळत नाहीये. तुम्ही गृहमंत्र्यांशी गृहमंत्र्यांशी
सत्ताधारी सत्ताधारी पक्षातले काही प्रमुख नेते पोलिसांवर दबाव आणतात. कोणी कोणी दबाव आणला, कुठल्या पोलिसांवर दबाव आणला, हे सगळं मला माहिती आहे. हे सगळं मला माहिती आहे. वेळ आल्यानंतर बरोबर त्याची सगळी माहिती आपल्याला दिली जाईल.
सर, काय वाटतं वैष्णवी हगवणे यांच्या संदर्भात तालुका अध्यक्ष
गृहमंत्र्यांशी काही चर्चा गृहमंत्र्यांशी
हा वैष्णवी हे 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 प्रकरण पण गंभीर आहे.
जे अजितदादांचे होते, तसंच आता कुठेतरी नजीब मुल्ला देखील या ठिकाणी आहे.
या प्रकरणात ज्यांना सुपारी दिली होती त्या सुपारी देणाऱ्यांनीच कोर्टासमोर कलम एकशे चौसष्ट अन्वये दिलेल्या जबाबात नावं घेतली असताना पोलिसांनी कारवाई न करणं हे मोठा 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 प्रश्नचिन्ह आहे. आणि हा कवळ घडलाय तो राजकीय दबावापोटी. पोलिसांवर असलेल्या राजकीय दबावापोटी पोलीस कारवाई करत नाही. ठाण्यामध्ये ठाण्यामध्ये दोन हजार कोटी रुपयाचा भूखंड घोटाळा झाला.
पोलीस कुठलीही कारवाई करायला तयार नाही. दोन हजार कोटी रुपयाचा भूखंड घोटाळा आहे. असेच जर मर्डर, असेच जर घोटाळे लपवले जाणार असतील तर पोलीस बसतात कशाला? जे करतात त्यांनाच पोलीस स्टेशनला नेऊन बसवा, त्यांनाच डीसीपी बनवा, त्यांनाच चौकशी करायला लावा, सगळं त्यांच्याच हातात देऊन टाका ना. आरोपी ज्यांनी गोळी मारली त्या आरोपीने हे सांगणं की मला ह्यांनी सांगितलं होतं, हा एवढा मोठा पुरावा उपलब्ध असताना पोलिसांनी कारवाई न करणं हा म्हणजे कायद्या कायद्याचा कायद्याची हत्या आहे. म्हणजे पोलिसांना कायद्याची भीतीच नाही. या चौकशीमध्ये चार्जशीट देणारा अधिकारी याचा मोबाईल तपासा आणि संबंधित लोकांचे मोबाईल तपासा. या तपासणीत तुम्हाला हे दोघं एकत्र कुठे कुठे फिरले त्याचे जागाच मिळते. कोणाच्या घरी गेले, कुठे बसले, ह्याच्यातला मेन चौकशी अधिकारी याची संबंधित सगळ्या गुन्हेगारांशी हातमिळवणी होती. हे वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणावर जायचे. दोघांचेही मोबाईल तपासा, मोबाईलचा टावर तपासा, दोघेही एकाच टावर खाली मिळतील आपल्याला. एवढा जर चौकशीत घोटाळा असेल, अशी जर चौकशी होणार असेल तर काय होणार आहे? पोलिसांना हायकोर्टाने ऑर्डर सांगितली आरोपी अटक करा, कोर्टाने हे घ्या. राबोडी पोलीस स्टेशन आरोपींना अटक करायला तयार नाही, हे घ्या. तक्रार करता जाऊन ही ऑर्डर पोलीस स्टेशनला देऊन आला, पोलीस कारवाई करायला तयार नाही. मला फक्त पोलीस कमिशनरला एकच प्रश्न आहे, हे आरोपी काय तुमचे पोलिसांचे कोणी नातेवाईक आहेत का? आरोपी आरोपी आहे आणि असाच आगवणेला वाचवला म्हणून आगवणे पळून जाऊ शकला, म्हणून आगवणेला एवढी मस्ती आली. पहिल्या सुनेची जर तक्रार घेतली असती तर दुसरी सून मेली नसती. हे असेच मर्डर होतात आणि ह्या मर्डरला मग कुठे ना कुठे पोलिसांनी सहकार्य केलं, राजकीय लोकांनी सहकार्य केलं असं सर्वसामान्यांच्या मनात येतं. चौकशी करणाऱ्या जमील केस शेखच्या चौकशीमध्ये जो पोलीस अधिकारी तत्परतेने कारवाई करत होता त्याची चार तासात बदली झाली. का झाली? चार तासात बदली झाली. ती बदली करण्यासाठी कोणी दबाव आणला होता? आज ना उद्या हे सगळी नावं उघडी होणार आहेत.
सर, या संदर्भात गृहमंत्र्यांशी काही चर्चा आपण करणार आहात?
साहेब, एवढं सगळं बोलतोय, हे सगळं गृहमंत्र्यांना दिसेल, ऐकतील, तर बोलणारच आम्ही आता.
आता तर रस्त्यावर येऊनच सांग सांगितलं जातं, ए तेरको दुखलुंगा, ए तेरको दुखलुंगा. अरे हे तर म्हणजे आता अतिच व्हायला लागलं. आता हे आता असं अति व्हायला लागलं की अति तिथे माती होते.
हागवण्याच्या वेळेस अजितदादांनी थेट हात झटकलेले आहेत, मात्र अशा केसेसमध्ये
नाही नाही त्यांनी हा कोणी मला अजितदादांचं नावही घ्यायचं नाही. प्रश्न आहे की ही राजकीय माज येतो कुठनं? हा राजकीय माज येतो कुठनं? पोलिसांवरती दबाव आणण्याची हिंमत होती कशी? पोलिसांना कोर्टाचे आदेश असताना पोलीस कारवाई करत नाही, हे सगळं घडतं कसं? आरोपीबद्दल सगळे पुरावे उपलब्ध असताना पोलीस अटक करत नाही, हे घडतं कसं? आणि हे फक्त आम्ही तोंडाने बोलत नाहीये, सगळे साक्षी, सगळे पुरावे पोलिसांना देऊन चुकलेले. काय आता दाखवलं ना तुम्हाला कोर्टाची ऑर्डर, घ्या तुम्ही कोर्टाची ऑर्डर निकाल केलं दोन घ्या, ठीक आहे, हे घ्या कोर्टाची ऑर्डर.
दोनशे पासष्ट सतरा मेचे बेल कॅन्सल केलं.
सतरा मेचे
नाही नाही ऑर्डर ऑर्डर हे जुनं आहे, नाही ह्याच्या ह्याच्यामध्ये कोर्टाची ऑर्डर द्या ना.
कधी जाईल हे जुनं आहे का?
तेव्हा पोलिसांनी गुन्हेगारांना कुठपर्यंत मदत करावी याला मर्यादा आहेत, अन्यथा पोलिसांना पोलीस स्टेशन ठेवता कशाला? पोलीस स्टेशनला गुन्हेगारांना ताब्यात देऊन टाका ना पोलीस स्टेशन.